नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अर्जुनवाड येथे मान्यवरांची उपस्थिती, सामाजिक राजकीय कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथे आयोजित कार्यक्रमास हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, शिरोळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हासदादा पाटील, शिरोळ नगरीचे माजी नगराध्यक्ष अमरभैया पाटील, पंचगंगा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या शिरोळ तालुका प्रमुख स्वाती भापकर, अर्जुनवाड गावच्या सरपंच अर्चना दिनेश थोरात, माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच विकास पाटील, माजी सरपंच नंदकुमार पाटील, संपत कोळी, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, ग्रामपंचायत सदस्या नंदाताई खोत, शोभा कोळी यांच्यासह प्रदीप चौगले सावकर, नंदकुमार ढवळे, भरत पाटील, अशोक चौगले, प्रकाश चौगले, राजाप्पा, अमोल चौगले, शिवाजी म्हैशाळे, परसू देशिंगे, चंद्रकांत कोरे, मंगेश देसाई, देवराज सुतार, युवराज माळी, चंद्रकांत गंगाधर, रामदास करे, संदीप पाटील, हसूर नेहाल बारगीर, अमोल पाटील कुटवाड, अमित काळे चिंचवाड आदी मान्यवर व विविध संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान स्थानिक विकास, सामाजिक प्रश्न व जनतेच्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.